आपण तीन विरामचिन्ह शिकलो होतो. आज आपल्याला चौथं विरामचिन्ह पाहायचंय, अपूर्ण विराम. अपूर्ण विराम म्हणजे काय रे? वाक्यात तपशील द्यायचा असल्यास आपल्याला अपूर्ण विराम हे चिन्ह वापरतात. तपशील म्हणजे काय? काहीतरी माहिती सांगायची. वाक्यामध्ये आपल्याला तपशील द्यायचा आहे त्यावेळेस हे अपूर्ण विराम हे चिन्ह वापरतात. मग अपूर्ण विराम हे चिन्ह कसं आहे? दोन टिंब द्यायचे. जसं आपला विसर्ग आहे, वर एक टिंब आणि खाली एक टिंब, तसं हे अपूर्ण विरामाचं चिन्ह आहे. त्याचे उदाहरण बघा, सगळ्यांनी उदाहरण लक्षात द्या. उदाहरण महत्वाचे, तुम्हाला चिन्ह कुठं द्यायचे कळालं पाहिजे. आता माणसाच्या मूलभूत गरजा पुढील प्रमाणे आहेत. बघा उदाहरण एक, माणसाच्या मूलभूत गरजा. तुम्हाला माहिती आहेत का मूलभूत गरजा? विज्ञानमध्ये शिकलो की आपण परिसर अभ्यासामध्ये मूलभूत गरजा पुढील प्रमाणे आहेत. आता मला तपशील द्यायचा आहे, कोणत्या गरजा आहेत त्या. त्या ठिकाणी आपल्याला या अर्धविराम चिन्ह वापरायचं. तर बघा या ठिकाणी आहे माणसाच्या मूलभूत गरजा पुढील प्रमाणे आहेत. नंदिनी, वह्या खाली ठेवा तुम्ही. हा, आता या ठिकाणी मला अर्धविराम चिन्ह द्यायचे. माणसाच्या मूलभूत गरजा पुढील प्रमाणे आहेत. बघा या ठिकाणी मला जागा नाही उरली, तरी पण एक शब्द बसतो इथे माझा. हा, अन्न शिकलात की नाही परिसर अभ्यासामध्ये? अन्न, वस्त्र
निवारा.
आणि निवारा. ह्या माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा.
निवारा.
बघा माणसाच्या मूलभूत गरजा पुढील प्रमाणे आहेत, त्या तपशील आहेत. त्या गरजांच्या कोणत्या गरजा आहेत त्याची आपल्याला नावे सांगायची, त्यावेळेस एक अर्धविराम चिन्ह द्यायचे आपल्याला. नंतर दुसरं बघा, दुसरं वाक्य, 10 पेक्षा लहान असणाऱ्या 10 पेक्षा बघा, 10 पेक्षा लहान असणाऱ्या समसंख्या पुढील प्रमाणे आहे. तुला समसंख्या सांगायच्या की कुठल्या पण 10 पेक्षा लहान असलेल्या.
कोणकोणत्या सांगा पण मग समसंख्या. इथं आपल्याला अपूर्णविराम द्यायचा आहे. 10 पेक्षा लहान असलेल्या समसंख्या सांगायच्या.
2,
आता तपशील द्यायची, आपल्याला माहिती सांगायची. 10 पेक्षा लहान असणाऱ्या समसंख्या पुढील प्रमाणे आहेत.
2, 4, 4, 8.
2, हा 0 पर्यंत येते की नाही? 0, 2, 4, 6 आणि 8.
2, 4, 6,
ह्या कसल्या आहेत रे? 10 पेक्षा लहान असणाऱ्या समसंख्या आहेत. 0, 2, 4, 6, 8. 10ला घ्यायचं नाही आपल्याला. तपशील काय द्यायचं? 10 पेक्षा लहान असणाऱ्या. 0, 2, 4, 6 आणि 8 ह्या 10 पेक्षा लहान असणाऱ्या समसंख्या आहेत. कळलं का तुम्हाला अपूर्णविराम कुठे वापरायचा आहे? किंवा पुढील उदाहरणे सोडवा, तिथं आपल्याला अपूर्णविराम वापरायचा. काहीतरी माहिती सांगायची, तपशील द्यायचा आहे, त्यावेळेस आपल्याला अपूर्णविराम वापरायचा आहे. समजलं? हे चिन्ह सर्वांना माहित आहे. प्रश्नचिन्ह कसं द्यायचे ते बघा. प्रश्नचिन्ह कधी द्यायचं असतं? वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरतात. आधीमध्ये कुठं पण द्यायचं नाही. वाक्यामध्ये जर प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरायचे आपल्याला. मग आता प्रश्नचिन्ह, प्रश्नार्थक वाक्य कसं ओळखायचं? तर वाक्यामध्ये केव्हा, कुठे, कधी, कशाला, कोठे, कोण असे जर शब्द असतील तर ते प्रश्नार्थक शब्द असतात. जर वाक्यामध्ये असे शब्द आले तर समजायचे की ते प्रश्नार्थक वाक्य आहे. मग आता बघा, उदाहरण बघायचं. समजले तुम्हाला प्रश्नार्थक वाक्य कसं ओळखायचं? तू कोठे गेला होतास? तू कोठे गेला होतास?
गेला होता.
बघा, प्रश्न विचारलाय. कोठे हा प्रश्नार्थक शब्द आहे. कोठे हा काय आहे? प्रश्नार्थक शब्द आहे. कोठे हा काय आहे? प्रश्नार्थक शब्द आहे.
प्रश्नार्थक चिन्ह.
मग काय द्यायचं आपण इथं? प्रश्नचिन्ह द्यायचे. कोठे, कधी, केव्हा, कशाला, कोण, तू कोण आहेस? कोण सुद्धा प्रश्नार्थक चिन्ह आहे, पण त्या कोण मध्ये न हे बाणाचं यायला पाहिजे. जर तुम्ही न नळाचं लिहिलं कोण मध्ये तर ते कोण कसलं झालं? गणितातला कोण झाला. आणि प्रश्नार्थक शब्द कोण म्हणजे न बाणाचं आलं पाहिजे. तू, तुला कोणता उकार आला पाहिजे?
दुसरा.
दुसरा, कारण ते एकाक्षरी शब्द आहे. सोमेश्वर, एकाक्षरी शब्दाला दुसरी वेलांटी आणि दुसरा उकार द्यायचा असतो. तर दुसरा पुढचा प्रश्न बघा, पुढचं उदाहरण बघा. तुझे नाव काय?
काय?
तुझे नाव काय आहे? काय कोणता प्रश्नार्थक शब्द याच्यामध्ये? काय. तुझे नाव काय आहे?
आहे.
समजलं का? वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह कुठं द्यायचा? त्या शब्दाच्या शेवटी नाही द्यायचं, वाक्याच्या शेवटी. समजलं? बघा परत, तुला उशीर का झाला? तू उशिरा का आलास? तू केव्हा उठलास? तू काय खाल्लेस?
वापस
तू अभ्यास केलास का? तू जेवलास का?
कुठे गेलता?
असे जर शब्द असतील वाक्यामध्ये तर ते वाक्य कसलं झालं रे? प्रश्नार्थक वाक्य झालं. समजलं? पुढचं चिन्ह आहे उद्गारवाचक चिन्ह. उद्गारवाचक चिन्ह कसं द्यायचं? उभी रेष आणि खाली टिंब. उद्गारवाचक चिन्ह कसं द्यायचं? उभी रेष आणि खाली टिंब. सोमेश्वर, लक्ष नाही तुझं. बघा, उद्गारवाचक चिन्ह कुठं वापरायचं आपल्याला? मनातील भाव व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी, वाक्याच्या शेवटी नाही. मनातील भाव व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी आपल्याला उद्गारवाचक हे चिन्ह वापरतात. मनातील भाव कोणकोणते असतात रे? आनंद, दुःख, भीती हे मनातील भाव आहेत. आनंद व्यक्त करताना, दुःख व्यक्त करताना, भीती व्यक्त करताना आपल्याला त्या शब्दाच्या पुढं उद्गारवाचक चिन्ह वापरायचे. त्याचे आता आपण उदाहरण पाहू. बघा, तुम्ही साप पाहिला, साप पाहिल्यानंतर तुम्हाला आनंद व्यक्त होतो का दुःख व्यक्त होतं का भीती व्यक्त होते रे? दुःख होतं का साप पाहिल्यावर? भीती व्यक्त होते. तुम्ही साप पाहिल्यानंतर डान्स करता का, नाचता का? साप पाहिल्यावर सहज प्रवृत्ती की आपण काय आपल्या मनामध्ये भीती व्यक्त होते, कुणाला धडधड होते छातीमध्ये, कुणाचे हातपाय गळून जातात, होते की नाही? कुणी मोठ्याने ओरडायला लागतं, भीती तयार होते तुमच्या मनामध्ये, भीती व्यक्त होते. मग कसं हे करायचं बघा, साप होता धार्मिक होती. बघा, बापरे एवढा मोठा साप, लक्षात आलं? बापरे म्हणतो की आपण, बापरे एवढा मोठा साप, आणि भीती तयार होते, भीती व्यक्त होते आपल्या तोंडातून. त्यावेळेस काय कुठं चिन्ह वापरायचं? हे इथं नाही वापरायचं, बापरे शब्दाच्या पुढं उद्गारवाचक चिन्ह वापरायचे आपल्याला. त्याच्यानंतर बघा, शाबास.
शाबास.
शाबास, तुम्ही ते चिन्ह देत नाही, तुम्ही सांगायचं मला कुठं द्यायचं त्या. शाबास,
छान. सुभाष.
छान अभ्यास केलास. सांगा,
शाबास.
कोणता शब्द आनंद, दुःख, भीती व्यक्त करणारा आहे? शाबास, शाबास.
शाबाश.
शाबास, छान अभ्यास केलास. इथं काय द्यायचं आहे? पूर्णविराम.
पूर्णविराम.
बघा आता शाबास ज्यावेळेस आपण म्हणतो एखाद्याला त्यावेळेस आपल्याला कोणता भाव तयार झाला असेल आपल्या मनामध्ये? आनंद झालेला असतो का दुःख झालेला असते का भीती?
आनंद.
शाबास म्हणताना
आनंद.
आता तुम्ही जर अभ्यास करून आणला तर आम्ही तुम्हाला म्हणतो की नाही शाबास, आनंद झालेला असतो ना, का दुःख झालं म्हणून शाबास म्हणतो आपण?
आनंद.
का भीती आल्यावर म्हणतो शाबास? आनंद झाल्यावर शाबास, छान अभ्यास केलास. परत पुढचं वाक्य बघा, तुम्ही सांगायचं. बघा, अरे रे 2 गुणांसाठी नापास झालास. सांगा. बघा, आनंद व्यक्त झाला, भीती का दुःख? दुःख झालं. कुठं द्यायचं रे बाबा? अरे रे, त्या पुढं द्यायचं. बघा, अरे रे, अरे रे, 2 गुणांसाठी नापास झालास, दोनच गुण कमी पडले तुला, आहे की नाही? दुःख व्यक्त झाले 2 गुणांसाठी, 2 मार्कासाठी नापास झाला तू, दुःख व्यक्त झाले, आनंद झाला नाही तिथं, बरोबर आहे? अरे रे, 2 गुणांसाठी नापास झालास.
अरे रे.
हा, समजला? परत बघा, सांगा. वा, किती सुंदर चित्र काढले.
आनंद.
वा, आता कोणता भाव व्यक्त झाला रे तुम्हाला इथं? आनंद व्यक्त झाला. वा, किती सुंदर चित्र काढले, किती सुंदर रांगोळी काढले. वा शब्द, वा शब्दाच्या नंतर आपल्याला उद्गारवाचक चिन्ह द्यायचे. समजलं? उद्गारवाचक चिन्ह बघा, बापरे, शाबास, अरे रे, अब ब, वा असे शब्द आले की त्याच्या पुढे काय करायचं आपल्याला? उद्गारवाचक चिन्ह द्यायचे. सगळ्यांना समजलं?